काय केलं ही माझ्या मामी? माऊ, ये माझे माऊ, कुठे गेलीस ग तू? माऊ, ये माऊ.
काय झालंय माणसे आरडायला?
अगं माऊ, तुझ्या आणि दादू मामाचे भांडणं झाले म्हणून तू सगळा पसारा घेऊन गावाला चाललीस काही घर सोडून?
अगं माणसे, माझे आणि दादू मामाचे काय भांडणं बिंडणे झाले नाही तर आपली जत्रा आली ना म्हणून ही सगळं घर धुवून काढायचं या नीटनाटकं करायचंय. मी सगळा पसारा काढत होत्या तर मला तेवढ्या ताईचा फोन आला. ताई म्हणली आताची आता अर्जंट माझ्याकडे ये, म्हणून मी ताईकडे चालले. मी येऊस तर ही सगळं काम नीटनाटकं करून ठेवू, मी आले ताईकडे जाऊन.
अगं माऊ, मी केवढीशी, माझा जीव केवढसा आणि तुम्हाला काम केवढं सांगाली.
ए माणसे गबस, लय करामती आहेस तू. तुझा जीव एवढा असला तरी कुटाने लय एवढे मोठे करतीस. ह्या बघ, मी येऊस तर दोन तासामध्ये सगळं नीटनाटकं करायचं, घर धुवून घ्यायचं, सगळा पसारा लावायचा. तर मी तुला खर्चाला दोनशे रुपये देते जत्रात. आणि हे काम जर नाही केलं तर मी तुला एक रुपया बी देणार नाही दातावर हाणायला. बघ आता काय करायचं ती. पाहिजेत का नाही तुला दोनशे रुपये?
पाहिजेत पाहिजेत.
हा मग सगळं काम करून घ्यायचं.
हो हो.
आलेच मी.
सगळी जत्रा होऊस तर मावपाशी मी यायच नव्हता पाहिजे. मी जत्रा होऊस तर आले नसते तर मला रातपाना खेळायला भेटलं नसता. कसं करू काम? आयडिया. चला चला काकी पटकन चला.
थांब की माणसे, दमबीम आहे का नाही बाई तुला?
चला क्या नाही, चला पटकन.
बाई माणसे, हा बघ मी तुला आता सांगते, मी नुसतं तुला पाणी उपसून देणार आहे बाई.
अहो काकी, माझ्या बारकुशा हाताने मी काम केलं, कसं लवकर उरकन व? आपण दोघी मिळून काम करू म्हणजे लवकर उरकत या.
बाई माणसे, तू तर म्हणली होतीस की ग नुसतं पाणी उपसून दिलं तरी बाद झालं.
विचार करा काकी, मस्का पाव खायला पाच हजार पाहिजे का नाही?
हो हो माणसे, फायदेत की. चल चल मग आपण हे सगळं काम करू.
चल, कुठं सुरुवात करायची? काकी, काढा ह्या दांड्या.
ए बाई माणसे, म्हणजे तू बसशील आणि मला काम सांगशील का? चल काढू लागाय.
काकी, निघा ना.
काकी, ओ काकी, मला
बाई माणसे, मला नव्हतं माहिती पाच हजारासाठी ह्या दांड्या उचलावं लागतात म्हणून.
काकी, ही खाट धरून फरा फरा वडीत वरी न्या छतावर.
ए मानसी, मी काकी आहे काकी, जेसीबी नाही.
अहो काकी, तसं नाही वा. मी काय म्हणलं, ह्या खाटाला खोलू आणि एक एक पाय त्याचा धरून वरी नेऊ. ओ काकी, तसं काय बघायला हो?
मानसी, तू म्हणलीस की ह्याचा एक पाय धरून आपण वरी नेऊन ठेवू.
अहो काकी, मी पाय नाही म्हणलं, पार्ट म्हणलंय, पार्ट. म्हणजे
अगं मग खोलला गय खाट.
काकी, पाच हजार पाच हजार जत्रामध्ये मस्का पाव खायला.
बाय माणसे, माझी काय ताकद नाही बघ ही वरी घेऊन जायला. अगं मी जाड असले म्हणून काय झालं, माझ्या बी अंगामध्ये जीव आहे की. नग बाय माणसे, मला ती पाच हजार मी काही वरी नेणार नाही.
काकी थांबा, शांत व्हा. मी एक काम करते, तुमच्या जोडीला आपल्या आपल्या दोघीच्या जोडीला अजून एक माणूस आणते.
हो हो माणसे, मग वाट काय बघायली, जा लवकर घेऊन ये. वाईटी की एक तास झालं गेली माणसं बघाय. अगं ए माणसे, तुला अख्ख्या धन्या गावात कुणी नाही का भेटलं, हीच बरी भेटली कामदारी. अगं हिच्याच्यानं माशी तरी मरत आहे का? आणि म्हणा की ही खाट उचलणार आहे का आता ही?
अहो काकी, हिला सगळं काम येत आहे, नाटक करते. बघा, पाच हजार रुपयाचं नाव घेतलं की कसं पटापटा करते. अन्न पाच हजार रुपये ती पण जत्रासाठी.
ए उचल का ह्या खाटाचं पार्ट.
हो हो.
काकी कशी पळाली झुरळासारखी.
अगं ए माणसे, तिला खाटाचं पार्ट उचल म्हणलाय, ती दाटकं घेऊन पळाली या. ए अगं धर की पटापटा, काम तुझं नको असं करायला लागली, तुझं काय फुकट करायला लागली या.
ओ तसलं काय बोलू नका. तुम्ही नाही देणार मला पाच हजार रुपये जसं काय की तुम्हीच ह्या घरच्या मालकीण असल्यावानी करायला लागलात. गपचिप द्या सामान.
मस्का पाव खायला पाच हजार जत्रा.
ओ इकडे जाती.
ए बाई थांब, मी झाडते सरक.
हा मी जाते.
हम्म एवढा वाज्या पाजेचं काम कर सर तवा नाहीच म्हणली थांबा मी करते. एवढं नीट नाटक ठेवलं, सगळं नीट नाटक केलं आणि झाडाच्या टायमाला आलीच का मी करते म्हणून सरक.
नाही मी जाते.
नाही नाही सर सोड सोड झाडते बाई मी, सोड सोड.
झाडते मी.
ए,
अहो, द्या.
ओ मामी, ओ काकी, मी माझ्या घरात तुम्हाला काम करायला आलाय, भांडण नाही करायला आणलं. पटकन काम करा, नाही तर पैसे नाही. अरे, मी झाडाला वा वा वा, एक नंबर केली ही रूम जाळ्या बिकाड्याचा. वा, ही तर कसली भारी केली.
मानसी बघ झालं ना सगळं क्लिअर खट.
हम्म हम्म.
अगं ओरड आणि पटापटा.
हे मानसी झालं बघ सगळं काम आता. दे लवकर पाच हजार. काकीला अडीच हजार देते, मी अडीच हजार रुपये घेते.
अगे मला अडीच हजार देणार आहे. कुठं टुरुक टुरुक झालं नाही, तिथं एक फडा तिथं एक फडा आणि म्हण मला अडीच हजार रुपये काय केलं दे अडीच हजार रुपये. तुला दिसलं नाही का एवढं वाज्या पाज्याचं सगळं काम मी केलंय, सगळं त्या अख्खं खाटाचं प्लायवूड वरी नेऊन टाकलंय, सगळ्या जाळ्या आळ्या काढल्या, सगळे माळे झाले आणि अडीच हजार तुला का? माणसे चार हजार रुपये मला दे आणि हजार रुपये हिला दे.
ओ काकी पटते का तुमच्या जीवाला? म्हणे एक हजार द्या हिला. इथं काय मी भीक मागा आले नाही, इथं मी घाम गाळाय घाम. ते माणसे ह्यांना अडीच हजार द्यायचे आणि मला अडीच हजारच द्यायचे बघ.
अरे
ए ए, गप बसा. मी तुम्हाला काम करायला आणलं होतं का भांडण करायला आणलं होतं? तुम्ही दिवसभर भांडण करत बसला, अख्ख्या गावाने ऐकले तुमचे भांडण. तुला जमत नाही का? आमच्या घरात भांडण झालेले आणि तुम्ही जर दिवसभर भांडण केले का आणि सगळ्या गावाला ऐकू गेलं या. आता कॅम्पवर आली माझी माव, आता सगळे लोक तुला सांगते तुझ्या घरात लय भांडणं लागले होते म्हणून. माझ्या मावला जर कळालं तुम्ही दोघींना आमच्या घरात भांडणं केले तर तुमच्या दोघीचं काही खरं नाही.
आता माझी माय आल्यावर एकीची झिंजी एकीकड आणि एकीची चिंदी एकीकड करते या.
अनिता, तुला जर तुझ्या झिंज्या वाचवायच्या असल्या तर पळ.
अहो काकी, माझ्या तरी झिंज्या छोट्या आहेत. तुम्हाला जर तुमची चिंदी वाचवायची असली तर चला तुम्ही बी.
आता झालं सगळं काम क्लिअर कट. आता जत्रामध्ये मग पण दोनशे रुपये घेते आणि मस्तपैकी एन्जॉय करते.